आज आपण बघणार आहोत ओल्या कोळंबीची चटणी. ही मी आज तुम्हाला गावच्या पद्धतीत करून दाखवणार आहे, साधी आणि सोपी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. ही ओली कोलंबी आहे, सो ही धुवून स्वच्छ मी ह्याला थोडंसं मीठ लावून ठेवलं आहे पाच मिनटं. दोन मीडियम बारीक चिरलेले टोमॅटो, तीन कांदे बारीक चिरलेले, चार पाच कोकमं, एक लिंबू, चवीपुरतं मीठ, दोन चमचे लाल लाल मालवणी मसाला आणि दोन चमचे आला लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. आता आपण पहिलं ह्याला मॅरिनेट करूया. थोडंसं मीठ टाकूया, मी जरासंच लावलेलं होतं. लिंबू पिळूया, पूर्ण एक लिंबूचं घ्यायचं आहे रस. एक चमचा आपण आला लसूण पेस्ट घेऊया आणि चांगलं मिक्स करूया. थोडासा लाल मसाला घालूया. आता हे पंधरा मिनिटं तसंच आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण फोडणीला घालूया. पंधरा मिनिटं आपली झालेली आहे मॅरिनेट होऊन. आता आपण हे करायला घेऊया. कढई तापली आहे, दोन चमचे आपण तेल घालून घेऊया. आता आपण मॅरिनेट केलेली कोलंबी आहे ती घालून घेऊया आणि चांगली अशी तेलामधून परतून घेऊया. चार मिनिटं आपली चांगली फ्राय झालेली आहे आणि ही आता जरा आपण काढून घेऊया. आता आपण कांदा घालूया. कांदा चांगला आपण लाल करून घेऊया. थोडा मीठ घालूया. थोडा एक चमचा आपल्याला तेल लागणार आहे. कांदा थोडा ब्राऊन झाला आहे. आला लसूण पेस्ट जी राहिलेली होती एक चमचा तो आपण वापरले. आता चांगलं फिरून घेऊया. टोमॅटो घालूया, कोथिंबीर घालूया.
लाल मसाला घालूया आपण, कोकम.
नको ना बाबा, तसंच कर ना.
आता आपण जे फ्राय करून कोलंबी ठेवली ती आता घालून घेऊया. हे आता चांगले आपण फ्राय करून घेणार आहोत. दोन चार मिनिटं आपण झाकण घालून ठेवणार. गॅस मीडियमवरती ठेवायचं आहे आपल्याला. झाकण काढूया. चांगली आपली चटणी झालेली आहे आणि चांगली दोन तीन मिनिटं चांगली राहून देत. जरा दोन मिनिटं झाकण ठेवूया. झाकण काढूया. आता आपली ओल्या कोलंबीची को चटणी.